नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील भीमनगर येथे आरोग्य शिबिराचे नियोजन करण्यात आले होते व पेशंटला औषध, गोळ्या, लस या आरोग्य खात्याने छान अशी मोहीम राबवण्यात आली. डॉक्टर महेंद्रकर सर, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर लाके, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर डोईफोडे, वैद्यकीय अधिकारी, श्री खुर्णे, आरोग्यसेवक, सोमुळे, आरोग्यसेविका हलुळे, तसेच श्री मस्के, आरोग्यसेवक, श्री तू गावकर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, श्री निकम, श्री मोरे, सो शेळके, गट प्रवर्तक आशा, तसेच वाशी शहरातील सर्व आशा उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
पब्लिक सिटी न्यूजमध्ये मॅडम आपलं स्वागत आहे.
वाशी.
आज वाशी भीमनगर येथे तुम्ही हा जो औषध गोळ्याचा कॅम्प उपलब्ध केला आहे, काय संदर्भ आहे त्याचा मॅडम?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमिता लाखे. आयुष्मान आरोग्य भारत या मोहिमेअंतर्गत तसेच अडल्ट BCG लसीकरण या मोहिमेअंतर्गत वाशी शहरातील जे दोन आपला दवाखाना म्हणजेच UHWC Pardhi पिढी तसेच UHWC Vaidwadi या दोन्हीही दवाखान्यांच्या मार्फत आज आपण या ठिकाणी सर्वसामान्य सर्व रुग्णांची तपासणी तसेच अडल्ट BCG लसीकरणाची मोहीम चालू केलेली आहे.
याच्यामध्ये कुठल्याही राजकारणाचा स्टंट आहे का ही शासकीय मधून चालू आहे सेवा?
नाही, ही अतिशय शासकीय योजना आहे. अगदी मागच्या ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यापासून आयुष्यमान भारतचे मेळावे आपण दर शनिवारी घेतो, तसेच काही स्पेशल ऑकेजनला सुद्धा आपण घेतो. त्याच पद्धतीचा हाही एक कार्यक्रम आहे.
आता हा तुमचा टीम वर्क किती लोकांचा आहे?
या प्रत्येक दवाखान्यातले एक 4 ते 5 कर्मचारी तसेच आमच्या आशाताई, वाशी शहरामध्ये एकूण 17 आशा आहेत, त्या सर्वांचा यामध्ये सहभाग आहे.
धन्यवाद. पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मॅडम.
BP तपासायची.